नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
गुंतवणुकीवर अठरा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून एका महिलेची एक कोटी चार लाख पंचवीस हजाराची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी पती पत्नीसह तिघांवर बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पिंपळे निलख येथे राहणाऱ्या एका महिलेने तक्रार दिली आहे. त्यानुसार शिवाजी शिंदे, डी एस के विद्यानगरी सुस पाषाण, प्रियंका शिंदे राहणार धानोर आष्टी आणि मधुरा रोहन नंदुर्गी यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता तीनशे सोळा, तीनशे अठरा चार आणि तीन पाच या कलमानुसार गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिलेस आरोपींनी त्यांच्या स्क्रिस्पिका अकॅडमी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड आणि P S C I take या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्यास अठरा टक्के परतावा मिळेल असे सांगितले होते. त्यानुसार त्यांनी एक कोटी चोवीस लाख चव्वेचाळीस हजार रुपये ऑनलाईन आणि रोख स्वरूपात दिले. तसेच तेरा तोळे सोन्याचे दागिने विकून सहा लाख चौदा हजार आणि साठ हजाराचा डेल कंपनीचा लॅपटॉप असे एक कोटी एकतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये गुंतवले. त्याच्या मोबदल्यात सत्तावीस लाख त्रेसष्ट हजार रुपये परतावा म्हणून देण्यात आले. उर्वरित मोबदला आणि गुंतवणूक केलेली रक्कम न देता एक कोटी चार लाख पंचवीस हजाराची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक रुपेश चाळके करीत आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.